नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनवणे मराठी योजना अँड इन्फो या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद धुळे अंतर्गत पेसा क्षेत्र, त्याचबरोबर पेसा क्षेत्र व्यतिरिक्त 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळेसाठी कंत्राटी शिक्षक भरतीची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. त्याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. बघा मित्रांनो, पेसा क्षेत्रातील शिक्षकांची कंत्राटी रिक्त पदासाठी 9 ऑक्टोबरपर्यंत अर्ज सादर करावे. म्हणजेच बघा, जिल्हा परिषद धुळे अंतर्गत ज्या पेसा क्षेत्रातील शाळा आहेत त्या शाळेंमधील रिक्त पदांसाठी 9 ऑक्टोबरपर्यंत अर्ज करण्याचे आवाहन जिल्हा परिषद धुळे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी केलेले आहे. बघा, ही भरती पेसा क्षेत्र त्याचबरोबर पेसा क्षेत्राबाहेरील 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांमधील शिक्षकांची कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये ही भरती होणार आहे. बघा, जिल्हा परिषद धुळे मधील पेसा क्षेत्रातील रिक्त असलेल्या जागेवर तसेच 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये प्राथमिक शिक्षकाची पदे तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने भरतीसाठी 9 ऑक्टोबर 2024पर्यंत अर्ज सादर करावे असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे यांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये केले आहे. बघा, आपण मित्रांनो यापूर्वीच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये जाहिराती या प्रकाशित केल्या जाणार नाहीत. जिल्हा परिषद CEO यांनी एक प्रसिद्ध पत्रक जाहीर केलेलं आहे आणि त्या दरम्यान त्या प्रसिद्धी पत्रकामध्ये त्यांनी ही कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे. बघा, शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याचे निर्देश दिले आहेत. बघा, आता शासनाने पेसा क्षेत्रातील भरतीवरती जोपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये निकाल लागत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये या कारणाने पेसा क्षेत्रामधील रिक्त पदांवरती कंत्राटी पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपात मानधन स्वरूपामध्ये नियुक्ती करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आता बघा, त्यानुसार धुळे जिल्हा परिषदेमधील पेसा क्षेत्रातील रिक्त असलेल्या जागेवर व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये प्राथमिक शिक्षकांची पदे तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने भरण्यासाठी 3 ऑक्टोबर 2024 ते 9 ऑक्टोबर 2024 सुटीचा दिवस वगळता कार्यालयीन वेळेत अर्ज मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धुळे यांच्या नावे शिक्षण विभाग, प्राथमिक, जिल्हा धुळे या कार्यालयात सादर करावेत. म्हणजेच बघा, आता धुळे जिल्हा परिषदेमधील कंत्राटी शिक्षक भरतीसाठी अर्ज करण्यासाठी जिल्हा परिषद CO म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये अर्ज सादर करण्याचे आवाहन केलेले आहे. कंत्राटी शिक्षक पदासाठी प्रतिमहा 15,000 रुपये मानधन देय राहील. 15,000 रुपये मानधन राहणार आहे. बघा मित्रांनो, आता पेसा क्षेत्रामधील नियमित शिक्षकाची भरती होईपर्यंत ही कंत्राटी शिक्षक भरती करण्यात येणार आहे. तर पेसा क्षेत्राबाहेरील 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांसाठी जोपर्यंत शाळेची पटसंख्या ही 10पेक्षा वर जात नाही तोपर्यंत त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक हे नेमले जाणार आहेत. म्हणजेच दोन प्रकारच्या कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये अर्ज करण्याचे या ठिकाणी आवाहन केलेले आहे. बघा, इयत्ता पहिली ते पाचवीसाठी शैक्षणिक पात्रता धारण करीत असलेल्या सर्व प्रवर्गातील इच्छुक उमेदवारांना शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 उत्तीर्ण असणे आवश्यक राहील. बघा, आता आपल्याला माहीत आहे की पेसा क्षेत्रातील शिक्षक भरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 म्हणजेच टेट 2022मधील उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तर पेसा क्षेत्राबाहेरील जी 10पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये DED BEd बेरोजगार उमेदवारांना अर्ज करता येणार आहेत. बघा, यासाठी SSC प्रमाणपत्र, HSC प्रमाणपत्र, DED, DTEd, त्याच्यानंतर DEIED गुणपत्रक व प्रमाणपत्र, TET CTET marksheet व प्रमाणपत्र. बघा, आता पेसा क्षेत्रासाठी TET व CTET त्याचबरोबर टेट परीक्षा असणे आवश्यक आहे. तर पेसा क्षेत्राबाहेरील भरतीसाठी विना TET किंवा CTET असलेले उमेदवारसुद्धा पात्र आहेत. संगणक प्रमाणपत्र, जर तुमच्याकडे संगणक प्रमाणपत्र असेल तर ते, आधार कार्ड हे कागदपत्र अर्जासोबत सादर करावेत. नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा असेल. वरील शैक्षणिक पात्रता ही 12 फेब्रुवारी 2023पर्यंत धारण केलेली असावी. बघा, आता ही जी शैक्षणिक पात्रता 12 फेब्रुवारी 2023पर्यंत धारण केलेली असावी ही पेसा क्षेत्रातील कंत्राटी शिक्षक भरतीसाठी आहे आणि 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांसाठी तुमची अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या दिनांकापर्यंत तुम्ही शैक्षणिक पात्रता धारण केलेली असेल तरीही चालणार आहे. बघा मित्रांनो, दोन प्रकारची ही कंत्राटी भरती जिल्हा परिषद धुळे या ठिकाणी होणार आहे. दोन्ही भरतीमधील तुम्ही फरक समजून घ्या, ज्यामध्ये कंत्राटी पेसा क्षेत्रातील भरतीसाठी TET, CTET आणि टेट परीक्षा देणे असणे आवश्यक आहे. तर पेसा क्षेत्राबाहेरील जी 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असणारी शाळा आहे त्या ठिकाणी तुमच्याजवळ जर DED आणि BEd ही पात्रता असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. सदर दिनांकानंतर धारण केलेली असल्यास आपला अर्ज स्वीकारला जाणार नाही. बघा, 12 फेब्रुवारी 2023 पर्यंत शैक्षणिक पात्रता असणे आवश्यक आहे. तर ही पात्रता मित्रांनो पेसा क्षेत्रातील भरतीसाठी आहे, असेही जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नरवाडे यांनी कळविले आहे. आणि बघा मित्रांनो, हा अर्ज ऑफलाईन पद्धतीने जिल्हा परिषद धुळे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नावाने तुम्हाला सादर करावा लागणार आहे आणि हे अर्ज जिल्हा परिषदेमध्ये सादर करावे लागणार आहेत. शिक्षण विभागामध्ये तुम्हाला सादर करावे लागणार आहेत. तर